नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी आता भरपूर मुलांनी पोलीस भरतीचे फॉर्म भरलेलेच असेल आणि काही मुलांच्या आता मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न येत आहेत की नेमकी पोलीस भरतीचं मैदानी चाचणीला कधी सुरुवात होणार आहे, तर आम्हाला अजून किती दिवस मैदानी चाचणीसाठी भेटतील. तर याच्यामध्ये मागे मागे काही अशी माहितीसुद्धा आली होती की डिसेंबरमध्येच आपलं ग्राउंडला सुरुवात होणार आहेत का, तर ही माहिती खरी आहेत की खोटी आहे, तर याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहेत की नेमकी आपली पोलीस भरतीचं ग्राउंड कधी सुरुवात होणार आहेत, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आणि हॉल तिकीट कधी येतील, काही मुलांचा हाही प्रश्न आहे की हॉल तिकीट कधी येईल, तर तेही बघूयात. आणि Mumbai police शिपाई मैदानी चाचणी कधी होणार, तर भरपूर मुलांनी मुंबईला फॉर्म भरलेले आहेत, लाखो मुलांनी मुंबईला फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांच्यापैकी भरपूर मुलांचा सुद्धा हाच प्रश्न आहे की नेमकी मैदानी चाचणीला कधी सुरुवात होईल, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर पोलीस भरती मैदानी चाचणी संदर्भात जर माहिती बघायची झाली तर मागे मागे म्हणजे खूप जणांनी व्हिडिओसुद्धा त्याच्यावर टाकल्यात की पंचवीस डिसेंबरनंतर पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहेत. तर अशी माहिती तुमच्याकडे जर असेल तर त्या माहितीवर लक्ष न ठेवता म्हणजे तिकडे तिकडे दुर्लक्ष करा, कारण की पंचवीस डिसेंबरला आपलं पोलीस भरतीचे ग्राउंडला सुरुवात होणार नाही आहेत. डिसेंबर महिन्यात आपली पोलीस भरतीच्या ग्राउंडला कसंच सुरुवात होणार नाही आहेत आणि काही सांगत असेल की लवकरच होणार आहेत तर एवढ्या पण लवकर पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होणार नाही आहेत. तर ते तुम्हाला फक्त भ्रमित करण्यासाठी आहेत. तर आजच पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची माहिती आली होती की तिच्यामध्ये सांगितलेले आहेत की पोलीस भरतीचे ग्राउंड जे आहेत तर फेब्रूवारी महिन्यामध्ये सुरुवात होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता तुमच्याकडे अजून खूप सारे दिवस आहेत, म्हणजे फेब्रुवारीमध्ये म्हणल्यावर तुमच्याकडे दोन ते अडीच महिने अजून आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही चांगली तयारी करा आणि मैदानी चाचणीमध्ये चांगले मार्क्स मिळवल्यानंतर तुम्हाला जे पुढच्या टप्प्यामध्ये जे सोपं जाईल. आणि मैदानी चाचणीच्या संदर्भातच पुन्हा एकदा माहिती बघूयात आपण. मुंबईचं कधी होणार आहेत, म्हणजे Mumbai police शिपाईचं मैदानी चाचणी कधी होईल, तर मुंबईला सहसा उशिराच भरतीचं ग्राउंड म्हणजे उशिरा होत असते दरवर्षी. तर ह्या भरतीचे ग्राउंड सुरू झाल्यानंतर काही दिवसांनी Mumbai police शिपाईचं आपलं मैदानी चाचणी सुरू होईल. तर त्याला वेळ लागेल अजून, पण या जे जिल्ह्यात जिल्हा पोलीस जे आहेत दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये तर तिकडे थोडंसं लवकर होतं आहे ग्राउंड आणि फॉर्म पण कमी असतात ते. म्हणजे तुम्हाला जर माहिती सांगायची झाली तर मुंबईला तीन दिवसामध्ये एक लाख फॉर्म गेले मागे मागे, तर त्याच्या हिशोबाने जे आहेत मोठ्या प्रमाणात फॉर्म आलेले आहेत, तर त्याला वेळ लागेल मुंबईला. दुसऱ्या जिल्ह्यांचे लवकर होतील आणि त्याच्या संदर्भात जशी माहिती येईल मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि हॉल तिकीटबद्दल जर माहिती बघायची झाली, हॉल तिकीट कधी मिळत असतात, तर नवीन जे मुलं आहेत त्यांना सांगायचे आहेत मैदानी चाचणी सुरू होण्याच्या दहा दिवस पहिले, जे तुम्हाला दहा ते बारा दिवस पहिले तुम्हाला हॉल तिकीट मिळत असतात.
आणि याच्यानंतर जे आहेत मी कोणत्या जिल्ह्यामध्ये मैदानी चाचणीसाठी तुम्हाला किती मार्क्स पाडणे गरजेचे आहेत तर त्याच्यावरती सिरियल व्हिडिओ मी बनवणार आहेत. आणि त्याच्यानंतर काही मुलांनी मला विचारलं की नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायला पाहिजे, तर फॉर्म भरणे हे तुमच्या मनावर आहेत, तर मी तुम्हाला त्याच्या संदर्भात काही सांगू शकत नाही आहेत. काही जिल्हे आहेत जिथे अपेक्षेपेक्षा फॉर्म कमी आलेले आहेत, तर मलाही वाटलं होतं की या जिल्ह्यांमध्ये फॉर्म जास्त जाईल. म्हणजे आपण जर पुणे बद्दल जर माहिती बघितली तर मलाही सुरुवातीला वाटलं होतं की पुण्याला खूप सारे म्हणजे मुंबईच्या खालोखाल फॉर्म येतील, पण तेवढेही अपेक्षेने आलेले नाही आहेत. तर काही मुलांचं म्हणणं आहे तर ह्याच्या संदर्भात तुम्हाला निवड करायची ते नेमकी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे.